असा की भुसावळमध्ये नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे रजनी सावकारे या निवडणूक लढवत आहे. समोरच्या विविध पक्षाकडून काही उमेदवारही उभे आहेत. त्यातील विशेषतः गायत्री गौर भंगाळे या ज्या उमेदवार आहेत त्या आमच्या विरोधात उभ्या आहेत, तरी वाजवणाऱ्या माणसाकडनं त्यांनी जो फॉर्म भरला त्या फॉर्मसाठी खरं कास्ट सर्टिफिकेट लागतं. हे जे कास्ट सर्टिफिकेट आहे एका दिवसात त्यांनी काढलं आहे. म्हणजे दुपारी 2 वाजायला अर्ज केला आणि संध्याकाळी 7 वाजायला त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळालं. आता ते कास्ट सर्टिफिकेटसाठी पेपर कोण घेऊन गेलं, कसं तिथे मॅनेज झालं, कोणत्या सेतू सुविधा केंद्रवाल्याकडनं ते केलं गेलं, हे सगळं मला माहिती आहे. सगळं माझ्या याच्यामध्ये होतं ते नॉलेजमध्ये. पण हे काही अधिकारी जे आहेत <clears throat> लोकांना महिना महिनाभर कास्ट सर्टिफिकेटसाठी फिरवलं जातं आणि कास्ट सर्टिफिकेट एका दिवसात दिलं. याचं वैशिष्ट्य पण असं आहे <clears throat> की कास्ट सर्टिफिकेट देताना तुम्हाला डॉक्युमेंट द्यावं लागतं, ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी द्यावे लागतात. कुठलेही ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय केले गेले नाही. झेरॉक्स दिला गेला आणि त्या झेरॉक्सच्या आधारावर कास्ट सर्टिफिकेट देऊन टाकलं गेलं. आम्ही नंतर माहिती काढली की कास्ट सर्टिफिकेट कशाच्या आधारावर दिलं तुम्ही, हे डॉक्युमेंट दिले आम्हाला, ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय केले का? नाही. ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही मागवा, त्यांच्याकडनं व्हेरीफाय करा. तर कितीदा तरी त्यांना सांगून झालं, अजूनही ओरिजिनल डॉक्युमेंट दिले गेलेले नाही, कारण ओरिजिनल डॉक्युमेंट नाहीच आहे. तुम्ही पाहू शकता कसे डॉक्युमेंट आहे, सगळे खोडाखाड केलेले, खोडाखाड केलेले, अशा हाताने लिहिलेले, अशा प्रकारचे डॉक्युमेंट आहेत. आणि याच्या आधारावर त्यांना कास्ट सर्टिफिकेट देऊन टाकलं. आणि एकदा कास्ट सर्टिफिकेट दिलं की तुम्ही काय करू शकत नाही. कास्ट सर्टिफिकेट दिल्यानंतर ते व्हॅलिडिटी कमिटीला पावतीने जातं ते, पण तिथे व्हॅलिडिटी होणार नाही. त्याचं कारण असं आहे की हिचे काका, सख्खे काका यांनी व्हॅलिडिटी कमिटीकडे व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी अर्ज केलेला होता. मूळ रूल आपला महाराष्ट्राचा असा आहे की इथे 50 वर्ष 1950 पूर्वीचे पुरावे द्यावे लागतात. आता ही लोक मूळची मध्य प्रदेशमधली, महाराष्ट्रातली नाही आहेत, म्हणून त्यांच्याकडे 1950च्या पूर्वीचे काही पुरावे नाही आहेत इथले कास्ट सर्टिफिकेटचे.
पण तरी त्यांना कास्ट सर्टिफिकेट दिलं गेलं. व्हॅलिडिटी आता व्हॅलिडिटी कमिटी बघेल. पण साधारणतः 1.5 वर्षापूर्वी, 1.5-2 वर्षापूर्वी राजेंद्र आवटे हिच्या काकांना माझ्याकडे घेऊन आले होते की यांना असं असं व्हॅलिडिटीसाठी अर्ज केला आहे, तिथे व्हॅलिडिटी कमिटीकडे जर मदत झाली तर बघा. मी विचारलं यांचं व्हॅलिडिटी का थांबवलं आहे, त्यांनी सांगितलं यांच्याकडे कुठलेही पुरावे नाही आहेत. 1950च्या पूर्वीचे जे व्हॅलिडिटीसाठी पुरावे लागतात कुठलेही पुरावे यांच्याकडे नाही आहेत, म्हणून यांना व्हॅलिडिटी देता येणार नाही. सेम केस यांची होणार आहे, गायत्री भंगाळेची, यांना व्हॅलिडिटी मिळणार नाही. पण जे आरोप केले जात आहेत, विशेषतः काही लोक असे आरोप करतात की आमच्या समाजाचा हक्क हिरावला आणि ते रिझर्वेशन आणलं, म्हणजे रिझर्वेशन मॅनेज करून आणलं. त्यांना मी सांगू इच्छितो की रिझर्वेशन असं मॅनेज होत नाही. 1961ला पहिल्यांदा इथे SC नगराध्यक्ष झालेले होते. पहिल्यांदा म्हणजे याच्या आधीचे जे आहे 1961मध्ये तेव्हा रिझर्वेशन पडलं होतं, तेव्हा SC कॅटेगरीचे नगराध्यक्ष झाले होते. त्याच्यानंतर डायरेक्टली आता हे रिझर्वेशन आलं. खरं तर याच्यामध्ये का आलं नाही हा एक वेगळा विषय आहे, पण रोटेशननुसार तर कधीच यायला पाहिजे होतं. पण आरक्षण असं निघत नाही. आरक्षण जर असं मॅनेज करता आलं असतं तर श्रीमान संतोष चौधरी हे जेव्हा आमदार होते तेव्हा राज्यातही काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, केंद्रातही काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. आरक्षण जर मॅनेज होत असतं तर या महाशयांनी SCचं आरक्षण आमदारकीचं इथं येऊ दिलं असतं का? येऊ दिलं नसतं त्यांनी. त्यांनी स्वतःच आरक्षण मॅनेज केलं असतं आणि स्वतःच आमदार राहिले असते. पण दोन समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो की तुमच्या समाजाचं आरक्षण यांनी मॅनेज केलं आणि या मोठ्या समाजाला आता न्याय मिळत नाही आहे. तो समाज सुज्ञ आहे. 2009ला हे महाशय आमदार झाले त्यावेळेला या मोठ्या समाजाच्या व्यक्तीचा पराभव करूनच झाले. आणि आज जे लोक माझ्या विरुद्ध पत्रकं वाटताय हेच लोक त्याच्या विरुद्ध त्यावेळेस त्यांच्यासोबत होते, त्यावेळी त्यांना समाज आठवला नाही. आज मात्र समाजाच्या नावाने गळा काढतायत. म्हणून जो समाज सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, त्या सर्व समाजाला माझी विनंती आहे की अशा बोगस लोकांच्या पत्रकावर याच्यावर विश्वास न ठेवता आपण आपल्या सत्सद्विवेक बुद्धीने मतदान करायचं आहे. त्यांच्या छोट्या भावाने काहीतरी पुस्तक काढलं माझ्यावर का काहीतरी काढलं आहे कार्टून बिटून करून, तुम्ही त्याचा अभ्यास करा. नगरपालिकेमध्ये हे घडलं, नगरपालिकेमध्ये ते घडलं, नगरपालिकेत असं भ्रष्टाचार झाला, नगरपालिकेत तसं झालं. आता त्यांना हेच कळत नाही की मी आमदार आहे, तर नगरपालिकेमध्ये काही घडलं असेल तर ते माझ्या नावावर कशाला खपवत आहे? त्यावेळचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या विरुद्ध बोलायची हिंमत नाही का तुमची?
त्यांची भीती वाटते का? म्हणजे ते घेणं देणं माझ्या नावावर जोडत आहे. म्हणजे यांना एवढी पण अक्कल नाही की आरोप करायचे तर कोणते आरोप करायचे माझ्यावर? टेक्स्टाईल पार्क अमरावतीला गेलं, अरे ते टेक्स्टाईल पार्क 2023मध्ये केंद्राने मंजूर केलं, तेव्हा आता ते काही ना मंत्री होतं ना काही. केंद्राचे जे 7 PM मित्रा पार्क घोषित झाले, महाराष्ट्रात एक झालं, ते अमरावतीला केलं, पंतप्रधानांनी केलं. त्यावेळेचे जे कोणी खासदार असतील, आमदार असतील, त्यांच्या इच्छाने ते गेलं तिथे. आणि केंद्राने जर ठरवलं महाराष्ट्रात कुठे करायचं, त्याच्यात माझा काही संबंध येत नाही. आणि मी टेक्स्टाईल मिनिस्टर म्हणून आता मला सांगता की तिथे अमरावतीला कसं काय केलं, हेही माहिती नाही झालं की ते कधी मंजूर झालं आहे. ते 2023ला झालं मंजूर तिथे ते. म्हणजे यांना अभ्यास नाही, काय नाही, फक्त काहीतरी ॲलिगेशन लावायचे म्हणून काहीतरी आरोप करत बसतात. उद्याच्याला मला भुसावळकर जनतेला विश्वास आहे माझा की यांनी विधानसभेलाही असाच खूप गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, पण भुसावळकरच्या जनतेने दाखवून दिलं यांना की भुसावळकरांच्या मनात काय आहे. आणि या नगरपालिकेच्या वेळेसही भुसावळकर दाखवून देतील की इथे भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होईल आणि भारतीय जनता पार्टीचीच मेजॉरिटी बसेल. सगळ्यांना याच्यासाठी मी बोलत होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.